औसा तालुक्यातील भादा येथे सततच्या पावसामुळे शेतात पाणी अनेकांच्या शिरल्यामुळे सध्या सोयाबीन पीक धोक्यात आलेले आहे. याबद्दल भादा येथील शेतकरी भूमिपुत्रांनी काही दिवसापासून संघर्ष लढा उभा केलेला आहे. पण आता सततच्या पावसामुळे गावातील घरेसुद्धा ढासळायला लागलेली आहेत. त्याचाच हा प्रकार आहे. सोळा सप्टेंबरला मध्यरात्री भादा येथील हे घर ढासळलेलं आहे.
हल्ली सगळी रात्री बिकन.
ही परिस्थिती आहे. सोळा सप्टेंबरच्या मध्यरात्री हे घर ढासळलेलं आहे अतिरिक्त पावसामुळं.
बाकी भांडे सगळं ढासळलं इकडं. एवढे दगड भिंतीच्या धडाधड हाणले, कसं बाई भांडे पडले इकडे. रचले. नाही ढासळलं. पलंग मोडला गेलं ती. आता नळ बी मोडला आणि मोटर बी मध्ये आमची पाण्याची. आता पाण्याची मोटर कोण देणार आहे भरून? लावून पुन्हा आणणार आहे कुणाची तर.
घ्या का?
काय
हम्म.
हे पडले ते पडलं फिर जागा पडत नाही.
हे अशोक स्वामी म्हणा.
पडते जुनं बांधकाम आहे सगळं.
अरे बाबा, पडत नाही.
पलीकडून उघडा. थांबा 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 जरा. तिकडून तिकडून नाही उघडत नाही.
मध्ये मध्ये या, मध्ये या. तिकडे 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 तिकडे.
थांबा.
मध्ये होतं.
तुमचं पडले का?
इकडे जावा का, इकडे जावा, हे हे काय, इकडे जावा, हे का, इकडे जावा.
हा.
तुम्ही सरका असं,
तुम्ही सरका.
सरका असं बाजूला.
असं पण सरका.
बस.